नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, आज पी एम किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचा आज हप्ते जमा जमा झालेले आहे. तर एकूणच राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने पी एम किसान योजने आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी किती खर्च केला आणि एकूण या योजनेसाठी पात्र कोण आणि अपात्र कोण याची सर्व सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर पहा, अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर बघा, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये छत्तीस हजार आठशे सोळा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये हे जमा करण्यात आलेले आहे आणि देशासह राज्याची अर्थव्यवस्था ही शेतकऱ्यांवर अवलंबून आहे. शेतकरी सशक्त आणि बळकट झाले पाहिजेत हीच केंद्र व राज्य शासनाची भूमिका आहे आणि या भूमिकेतूनच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी पी एम किसान तर राज्य शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केलेली आहे. यामुळे राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचा संदेश दिलेला आहे आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ करून त्यांचे आर्थिक सक्षमीकरण करण्याकरिता केंद्र शासनाच्या वतीने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि राज्य शासनाच्या वतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यात येत आहे. तर या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण छत्तीस हजार आठशे सोळा कोटी पंचेचाळीस लाख रुपये हे जम पंच्याऐंशी लाख रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत. तर पहा, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र शासनाच्या वतीने सुरू केलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी जे पी एम किसान योजना आहे यात एक डिसेंबर दोन हजार अठरापासून राबवण्यात मान राबवली जात आहे आणि त्याला जोड म्हणून राज्य शासनानेही तीस मे दोन हजार तेवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यास मान्यता देऊन त्याप्रमाणे योजनेची सुरुवातसुद्धा केलेली आहे. तर या दोन्ही योजनांचे मिळून राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण छत्तीस हजार आठशे सोळा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये हे जमा झालेले आहेत. तर पहा, या योजनेसाठी लाभार्थी म्हणजे पात्र लाभार्थी असण्यासाठी काय काय निकष आहेत ते आपण पाहणार आहोत. बघा, ज्यांच्या नावे भूमी अभिलेखामध्ये वही वही तिलायत म्हणजे की क्षेत्र आहे अशा सर्व शेतकरी कुटुंबे या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असून अशा पात्र शेतकरी कुटुंबियास दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन हप्त्यात एकूण सहा सहा हजार रुपये प्रतिवर्ष लाभ देण्यात येतो. तर पात्र शेतकऱ्यांची लाभाची गणना केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार करण्यात येते. तर पहा, एकूणच दोन हजार रुपये प्रमाणे तीन हप्ते भेटणार आहेत आणि जे कोणी पात्र लाभार्थी असतील तर त्यांना याचा हप्ता भेटणार आहे. तर पहा, कोणत्या व्यक्तीचा हा हप्ता मिळू शकणार नाही किंवा अपात्र व्यक्ती कोणत्याही आपण पाहूया. तर पहा, या योजनेकरिता जमीन धारण करणारी संस्था म्हणजे संस्थेला या योजनेचा लाभ भेटणार नाही. संविधानिक पद धारण करणारे किंवा केलेले आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, खासदार, राज्यसभा सदस्य, विधानसभा विधान परिषद सदस्य, महापौर, झेडपी अध्यक्ष तसेच केंद्र व राज्य शासनाचे सर्व कार्यरत व निवृत्त अधिकारी म्हणजेच गव्हर्मेंट नोकरी असणाऱ्यांनाही याचा लाभ घेता येणार नाही. शासन अंग अंगीकृत निमशासकीय संस्थेच्या अखत्यारीतील कार्यालयातील आणि स्वायत्त संस्थेचे तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नियमित अधिकारी कर्मचारी, मागील वर्षी आयकर भरलेली व्यक्ती ज्यांचे मासिक निवृत्तीवेतन दहा हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक असणारे निवृत्तीवेतनधारक, नोंदणीकृत व्यावसायिक, डॉक्टर, वकील, अभियंता, सनदी लेखपाल, वास्तुशास्त्रज्ञ आदी क्षेत्रातील व्यक्ती या योजनेचा त्यांना लाभ भेटणार नाही, तर त्या योजनेसाठी अपात्र असणार आहे. तर पहा, शेतकऱ्यांच्या खात्यास एकतीस हजार पाचशे अकरा कोटी नव्वद लाख रुपये हे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जमा करण्यात आलेले आहेत आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आपल्या राज्यात एकूण एकशे अकरा पॉईंट पासष्ट लाख शेतकरी कुटुंब हे पात्र आहेत आणि त्यांच्या बँक खात्यात एकूण सतरा हप्त्यात आजपर्यंत एकूण एकतीस हजार पाचशे अकरा कोटी नव्वद लाख रुपयांचा लाभ जमा करण्यात आलेला आहे. तर पी एम किसान सन्मान योजना जी आहे त्याच्यामध्ये कोण पात्र आहे ते म्हणजे कोणा कोणाला भेटणार हे आपण पाहूया. तर बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्याचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्याचा निर्णय तीस मे दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. अन्नदाता बळीराजा उत्पन्न वाढीसाठी प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यात येत आहे. तर या योजनेत या योजनेतून प्रतिवर्ष रक्कम सहा हजार रुपये तर दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये अशी वार्षिक समान तीन हप्त्यात पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. पहा, पहिला हप्ता एप्रिल ते जुलै या कालावधीत भेटणार आहे, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीत भेटणार आहे आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च यामध्ये याप्रमाणे दोन हजार रुपये हे जमा करण्यात येत आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत म्हणजेच की पी एम किसान पोर्टलवर नोंदणी करणे, पात्र शेतकऱ्यांना मान्यता देण्यासंदर्भात कार्यपद्धतीत सुधारणा करण्यात आलेली आहे. व याच्या संनियंत्रणाखाली ग्रामीण, तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरीय समिती गट गठीत करण्यात आलेली आहे. तर पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून एकूण पाच हजार तीनशे चार कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा लाभ राज्यात शेतकऱ्या राज्यात या योजनेअंतर्गत ई के वाय सी, आधार संलग्न व भूमी अभिलेख नोंदी आदी सर्व बाबीची पूर्तता करण्यात आली असून तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत एकूण एक्क्याण्णव पॉईंट त्र्याण्णव लाख शेतकरी कुटुंबियांचे पात्र आहेत आणि एकूण तीन हप्त्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेतून एकूण पाच हजार तीनशे चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत. तर आपण पाहू शकतो की एकूणच सरकारने नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना या योजनेद्वारे शेतकऱ्यांना खूप मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आजच त्यांचा हप्ता हा जमा झालेला आहे. तर आपल्या अशाच व्हिडिओच्या नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.